नमस्कार, मी सोनी प्रकाश आणि आपण पाहत आहात अस्सल भारतीय. सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालेल्या 3 मजली इमारतीचा फोटो तुम्ही पाहिला असेलच. हीच ती इमारत जिथं खाजगी वारकरी शिक्षण संस्था चालते आणि आरोप असे आहेत की इथेच एका 19 वर्ष तरुणीवर भीषण अत्याचार करण्यात आला. FIRमध्ये जी लिहिलं गेलं आहे ते वाचल्यानंतर सगळ्यांच्या अंगावर काटा येतो. ही पीडिता ही शेवगाव तालुक्यातल्या एका शेतकरी कुटुंबातील आहे. 2 जून रोजी तिचं अपहरण करण्यात आलं. जनाबाई आंधळे नावाच्या महिलेनं तिला शेतात जायचं सांगून घराबाहेर काढलं आणि वाटेतच एका फोर व्हीलर गाडीत अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण आंधळे आणि ड्रायव्हर आधीपासून बसलेले होते. या सर्वांनी आणि जनाबाईंना जबरदस्तीनं पीडितेला गाडीत बसवलं. मुलगी आरडाओरड करत होती, पण अण्णासाहेब आंधळेनं एका बाटलीतला पाण्यासारखं दिसणारं द्रव दाखवत धमकी दिली की जर गप्प बसली नाहीस तर तुझ्यावर ॲसिड फेकीन. या धमकीनंतर घाबरलेल्या पीडितेला त्यांना शांत बसायला भाग पाडलं. त्यानंतर पहाटे 5 वाजता या मुलीला आळंदीतील सुनिता आंधळे यांच्या घरी आणलं. इथे तिला एका खोलीत डांबून ठेवलं गेलं आणि तिच्या नकारानंतरही अण्णासाहेब आंधळेनं तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला. घाबरलेल्या या मुलीला योगायोगानं त्या खोलीत मोबाईल मिळाला आणि तिनं पोलिसांना फोन करून मदतीची हाक दिली. सकाळी 8 वाजता पोलीस आले आणि पीडिता तसेच आरोपींना पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पण त्यावेळी पीडिता एवढी भीतीत होती की खरी माहिती द्यायची हिंमत तिनं दाखवली नाही. मात्र 7 जुलै रोजी तिनं वडिलांना संपूर्ण सत्य सांगितलं आणि मग गुन्हा दाखल झाला. या प्रकरणात मुख्य आरोपी अण्णासाहेब आंधळे पोलिसांच्या ताब्यात आहे, पण बाकीचे आरोपी अजूनही फरार आहेत. एवढंच नाही तर आरोपी सुटावा म्हणून अँटिसिपेटरी बेलचीही अर्ज दाखल झाली आहे. या घटनेनंतर पीडित मुलीचं लग्न बीड जिल्ह्यात ठरलं होतं, पण अण्णासाहेब आंधळेनं मुलीचे फोटो आणि धमकीचे मेसेज सोशल मीडियावर व्हायरल केले आणि त्यामुळे ते लग्न मोडलं. मुलगी महिनाभर दहशतीखाली राहिली. आरोपींनी तिचे फोटो, ओळख आणि बदनाम करणारे मेसेज सोशल मीडियावर व्हायरल केले. कुटुंबानं सुरुवातीला समाजात बदनामी होईल या भीतीनं तक्रार केली नव्हती, पण अखेरीस मुलीच्या भविष्यासाठी त्यांनी पोलिसांत धाव घेतली. आरोप असे की पोलिसांनीही या प्रकरणात उडवाउडवी केली आणि आरोपींना अटक करण्यास टाळाटाळ केली. या संपूर्ण प्रकरणात सर्वाधिक चर्चेत राहिलेलं नाव म्हणजे कीर्तनकार सुनिता आंधळे, कारण गुन्ह्याचं ठिकाण त्यांचीच वारकरी शिक्षण संस्था होती. पीडित मुलगी सांगते की सुनिता आंधळे आणि प्रवीण आंधळे यांनी तिला आणि अण्णासाहेबला खोलीत बंदिस्त केलं होतं, त्यामुळे त्यांच्यावरही गुन्हा दाखल झालाय. सुनिता आंधळे या यूट्यूबवर लोकप्रिय कीर्तनकार असून त्यांना राष्ट्रीय पुरस्कारही मिळालेला आहे. त्यांचा भाऊ शिंदे गटाच्या शिवसेनेशी राजकीयदृष्ट्या जोडलेला असल्याचं सांगितलं जातं आणि त्यामुळे राजकीय दबाव टाकून या प्रकरणात आरोपींना वाचवण्याचे प्रयत्न होत असल्याचे आरोप आहेत. दुसरीकडे काही जण म्हणतात की पीडिता आणि अण्णासाहेब यांचे प्रेमसंबंध होते, त्यांनी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, पण नंतर मुलीनं मागे हटत गुन्हा दाखल केला. खरं काय आणि खोटं काय हे समजण्यासाठी अजून सखोल तपास आवश्यक आहे. या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अस्सल भारतीय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.